अमोल मिटकरी कोण आहेत? अजितदादाचे कुणी ऑपरेटर वगैरे आहेत का? मला अमोल मिटकरीविषयी माहिती पाहिजे की अगोदर अमोल मिटकरी हे जर अजितदादा पवार यांच्या बंगल्यावर ऑपरेटर असतील तर काही त्यांना माहिती असेल त्यांच्याकडे, मला त्यांना सांगता यायचं नाही की त्यांना कोण आहेत अमोल मिटकरी. या माणसाने जे काही ट्विट केलेलं मी काही नंतर बघितलेत काही गोष्टी, आणखी ट्विट तर मी काय बघितलं नाही, पण त्याचे व्हिडिओ बघितलेत की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचा एक खासदार आदरणीय अजितदादांच्या संपर्कात. तर मला एक सांगायचं यांना की बीड जिल्ह्यातल्या स्वाभिमानी जनतेनं मला एवढं प्रेम करून निवडून दिले. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला देशाच्या उच्च सभागृहात जायचा बहुमान देण्यासाठी उमेदवारी दिली आणि मी जर समजा माझ्या मनात पाप बी आलं काही यादा कदाचित तर दरवाजाच्या बाहेर गेटच्या निघलो ना, लोक चप्पलाने तोंड हाणतील माझं. एवढं जाऊ द्या, ते गेटच्या बाहेर जायचं, उंबऱ्याच्या बाहेर निघताना माझ्या वडीलच माझ्या कानफडीत दिले खा अडकून. त्याच्याही पुढचं घराच्या बी यायचं जाऊ द्या, रूममधून बाहेर निघतानाच बाईक म्हणे तुला खायला बी नाही. त्याच्यामुळे असं त्यांनी काय ट्विट करा काय तो त्यांचा अधिकार, त्याच्यावर बोलावं दखलपात्र नाही ते.
उमेश पाटील.
अरे उमेश पाटील जी कोण आहेत मला त्यांचं काही माहीत नाही, त्यांची वळ कुठं काय कुठं, आमचे खासदार किती, तुमचं काय ते तुम्ही सांगा ना. आम्ही 8 जण बहादर सगळेजण निवडून आलेलो आहोत, त्याच्यामुळं हे वक्तव्य करायचं कुणी करायचं, का करायचं, कशामुळं करायचं, त्यांना काय करायचं ह्याच्यातून मला काही कळत नाही.
एकंदरीत बाप्पा हे सगळं कुठंतरी पेरलं जातंय का असं तुम्हाला वाटतंय का? त्याचा वेगळा संदेश.
मला एकच म्हणायचं आहे की झाल्याला पराजय पचविण्यासाठीच झालेली ही उठाठेव आहे. आणि राजकारणामध्ये कुणी कुणाला फोन केला, कुणी कुणाला बोललं, याचा अर्थ की कुणी कुणाच्या संपर्कात आहे, कोण कुठे, असं लावून असं बोलून असं करून ही जी वक्तव्य केले जाते विनाकारण कुणाची तरी इमेज मलिन करण्याचं काम का करावं? त्यांनी माझ्या कारखान्यावर बोललं गेलं की कारखाना माझा चालवायचा आहे, पदरात घ्या. अरे पदर कुणाचा कुठं राहिलाय आता? पदर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचा मोठा आहे आणि देशाला महाराष्ट्राला सगळ्यांना दाखवून दिलंय की या जनतेनं सुद्धा महाराष्ट्रातल्या की सर्व देशाला सुद्धा दाखवून दिलं की आदरणीय पवार साहेब हेच पदर कुणावर तरी झाकू शकतात, कुणाला तरी सांभाळू शकतात, त्याच्यामुळे तो विषय नाही.